हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरी आहे. आज की माझी लाडकी बहीण योजना आलेला आहे ना, त्याच्याबद्दल पण जरासं बोलायचं आहे तुमच्याबरोबर. चला मग आता की माझी लाडकी बहीण हे काय दिवसांदिवस असं एवढं डोक्याला ताप झालेला आहे ना, मग कशाला केलं काय माहीत बाई हे योजना. जेव्हा त्यांनी स्टार्ट केले होते तेव्हा कायच त्यांनी सांगितलेलं नाही आहे. मतलब की काय सांगितले म्हणजे कसं, कुणाचं 2.5 लॅकचं वर आहे ना त्यांना तरी नाही आहे. लेकिन परत त्यांनी असं नाही सांगितले की व्हाईट रेशन कार्ड हे ते ते म्हणून. लेकिन आत्ता बघा हल्ली त्यांचं आता इलेक्शन झालं, सगळं झालं, वोट पण भेटले. आता सगळं झाल्यानंतर आत्तावर तुम्ही स्ट्रिक्टली काहीतरी हे करायला पाहिजे होतं ना. नाही, आम्ही असले लोकांनाच देणार. मतलब की आता हे रेशन कार्ड आहे ना, कुणाचं पिवळं कुणाचं केसरी वगैरे आहे ना, आम्ही त्यांनाच देणार आणि व्हाईट रेशन कार्डवाले तुम्ही फॉर्म भरूच नका. आणि एक एक कसं असतं, व्हाईट रेशन कार्ड असून पण ना एकेकांचा ना उत्पन्न मतलब की इन्कम 2 लॅकच्या वरती नसतंच. एक्झाम्पल आमचं, हां, ह्यांनी काय म्हणजे की 2.5 लाख सांगितलेलं आहे ना, आमचं 2 लाखाचं वर इन्कम नाहीच आहे, तरी पण आमचं व्हाईट रेशन कार्ड आहे असं बघितलं तर. आता एवढं डोक्याला टेन्शन आहे ना. आणि मी फॉर्म भरली होती, मी खूप उशीरनं फॉर्म भरली होती आणि फॉर्म भरल्यानंतर पण मला एवढं प्रॉब्लेम आलं होतं ना, क्योंकि बँकवाले ते बरोबर हे KYC केलेच नव्हते आणि मला खूप उशीरनं भेटले. मला ना दिवाळी झाल्यानंतर वगैरे ना, म्हणजे की मला आत्ता हल्लीच भेटलेलं आहे, महिना झालं वाटतं काहीतरी. म्हणजे की मला सगळ्यांना दिवाळीमध्ये भेटले, लेकिन माझं दिवाळी संपून गेले, सगळं होऊन गेले, त्याच्यानंतर मला पैसे भेटले. लेकिन एकदाच भेटलेले आहे, त्याच्यानंतर काय भेटले नाही आहे. तेच मी म्हणते, तुम्ही स्टार्टिंगला बघा इलेक्शन होतं, तुम्हाला वोट पाहिजे होतं, तेव्हा तुम्ही अचानक सगळ्यांचा फॉर्म तुम्ही अप्रूव्ह केला. हां, तेव्हाच तुम्ही इन्क्वायरी करायला पाहिजे होतं ना, तेव्हाच तुम्ही हे करायला पाहिजे होतं, 2.5 लाखाचं हे नको, व्हाईट कार्ड असते ना ते तुम्ही भरू नका. आत्ता नवीन एवढं रूल्स काढतात ना, असं वाटतं की कशाला तरी भरली ग बाई फॉर्म. आणि डोकं दुखी आहे बघा. मग आता वोट आम्ही तरी दिलो ना, मी तरी वोट दिलीच ना तुम्हाला, आता पैसे वापस घेतो म्हणतो, हे म्हणतो, तर काय सांगायचं मला, मतलब की हे तरी खूप डोकं दुखी होऊन टाकायचं आहे, म्हणजे डोकं दुखी झालेलं आहे बघा माझं तरी. सॉरी, माझं मराठी खूप चुकतं, जरा ॲडजस्ट करून घ्या. मी अचानक तेव्हा वोट पाहिजे होतं, तुम्ही लगेच सगळ्यांचा फॉर्म घेतलं आणि आत्ता तुम्ही असं करते की ॲक्शन घेणार, हे घेणार, ते घेणार. मग आता पण चला बाई, तुम्हाला पैसे आपण रिटर्न, हां तुम्ही आता आम्हाला पैसे पण देऊ नका, रिटर्न देतो तुम्ही आमचं वोट, क्योंकि तुम्ही माझं वोट मला देणार काय वापस देणार वोट नाही ना. आता काय सांगायचं, काय जर करणं इकडं दुकाने आता पण आलं, हा महिन्यात जरी मला काय अजून पैसे आलं नाही आहे. आमचा इन्कम 2 लाखाचा वर नाहीच आहे. आता काय करायचं ह्याला?
आता मी तर किती खुश झाली होती की ते त्याला बघा 2 वर्ष मिळू दे, ह्यांचं ना गव्हर्नमेंट किती दिवस असताना तेवढं मिळू दे, लेकिन तेवढं तरी 1,500 कोण आपल्याला 10 रुपये देत नाही, लेकिन तरी पण तुम्ही 1,500 देतं असं असं लेडीजला म्हणजे की मला खूप म्हणजे खूप मग खुशी झाली होते. लेकिन परत असं एवढं नवीन रूल्स आलेलं आहे ना, त्याबद्दल परत डोकंदुखी झाले बघा. आता पैसे आले तर पण हे व्हायला लागले की आता काय करणार आता असं म्हणून. लेकिन मी काय म्हणते, सगळे हे वोटिंगच्या आधीच तुम्ही हे करायला पाहिजे. आता सगळ्या वोट पाहिजे म्हणून तुम्ही सगळं लगेच सगळं फॉर्म हे केलं ना, आता तुम्ही हे ॲक्शन घेणार, ते ॲक्शन घेणार. आता हे तुम्हीच सांगा ऑडियन्स, हे चुकीचं आहे काय बरोबर आहे सांगा तुम्ही. आणि आमच्यासारखे तरी लहान लहान मुलं आहे, आम्ही बाहेर जाऊन काम पण करू शकत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मी तर एवढी हॅपी झाली होती ना, चला बाई 1500 पण कोण देत नाही आहे, एवढं तरी आमच्या गव्हर्नमेंट द्यायला लागले. आमचे जो एकनाथ शिंदे आहे ना, त्यांनी हे सगळं काढले, त्यांनी हे करायला लागले म्हणून. लेकिन आता परत तर असं वाटतं की बाई उगेच फॉर्म भरली असं वाटते, क्योंकि परत त्यांनी अचानकच येऊन पैसे मागितले तर कुठनं पैसे द्यायचे आहे ना, परत ते म्हणतात दंड पण लागणार म्हणून. बापरे, गव्हर्नमेंट पण ना फक्त इलेक्शन असते बघा तेव्हाच हे ना फक्त आपल्याकडे काम असतं. एवढंच मला सांगायचं होतं. कुणाचं कुणाचं माझी लाडकी बहीण योजना हे कॅन्सल झालेलं आहे आणि कोणी कोणी कॅन्सल करणार आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्ही. आता बघूया. आता माझा हा महिन्याचा ॲक्च्युली ना आमच्या आजूबाजूला बायकांना ना आलेले आहे, मला तर अजून आले नाही आहे, आता जाऊन चेक करायला पाहिजे. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तुम्हाला कसं वाटलं, गव्हर्नमेंट असंच करतंय का इलेक्शनचा आधी एक आणि इलेक्शनच्या नंतर एक? मला ना तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.